चला तर आज आपण जिल्हा न्यायालय पुणे यांचं ज्यांनी पिऊन आणि हमाल या पदासाठीचा पेपर दिलेला आहे, तर ते विद्यार्थी जे आहेत तर ते पात्र झालेले आहेत. सिलेक्टेड इंटरव्ह्यूसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. पुणे न्यायालय भरतीसाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता तर त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर ॲप्लिकेशन नंबर आणि उमेदवाराच्या नावानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पुणे जिल्हा व सत्र न्यायालय भरती 2023 जे आहे तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पुणे सत्र न्यायालयाची जी पिऊन हमाल या पदासाठीची परीक्षा दिलेली आहे त्यांनी यादीमध्ये त्यांचं नाव चेक करायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी आलेली ही यादी आहे. ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या यादीमध्ये नाव आहे त्यांना कुठले कुठले डॉक्युमेंट टाकायचे आहेत आणि कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठीचं वेळ, दिनांक, ठिकाण याच्या संदर्भातली डिटेल माहिती पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे जे PDF आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हे संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जिल्हा व सत्र न्यायालय भरतीचा तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा अर्ज केला होता तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. याचा PDF तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरनं चेकआउट करू शकता. याच्या संदर्भातलं कुठली वेगळी माहिती तुम्हाला हवी असेल जिल्हा व सत्र न्यायालय भरती 2023 संदर्भातली तर तेही कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. 11 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे आणि मुलाखतीसाठीचं जे वेळापत्रक आहे तेही प्रसिद्ध झालेलं आहे, ते अशा प्रकारचं आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.